रत्नागिरी जिल्ह्यातील एक हजार दोनशे पस्तीस कोटींच्या कामांना तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एक हजार नऊशे एकवीस कोटींच्या कामांना मंजुरी देण्यात आली आहे. रत्नागिरी येथील शासकीय विश्रामगृहातील भारतरत्न डॉक्टर मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या सभागृहात सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते ऑनलाईन भूमिपूजन उद्घाटन सोहळा संपन्न झाला.
कार्यभार स्वीकारल्यापासून
या प्रसंगी आमदार शेखर निकम हे दूरदृश्य प्रणालीद्वारे सहभागी झाले होते.
जूनच्या बजेटमध्ये आपण घेऊ.
माजी आमदार बाळ माने, माजी आमदार प्रमोद जठार, माजी आमदार विनय नातू, सिंधुरत्नचे विशेष निमंत्रित सदस्य किरण सामंत, अधीक्षक अभियंता छाया नाईक, कार्यकारी अभियंता अमोल ओटवणेकर, राजेश सावंत आदी उपस्थित होते.
कार्यभार स्वीकारल्यापासून
रत्नागिरी जिल्ह्यातील खेड, चिपळूण, राजापूर, रत्नागिरी अशा रेल्वे स्टेशनच्या सुशोभीकरण कामास सुरुवात झाली असून विमानतळावरील सुविधांप्रमाणे प्रवाशांना सुशोभीकरणातून सुविधा मिळणार आहेत.
कार्यभार स्वीकारल्यापासून मुख्यालयातील इमारती, रस्ते व पूल यांची कामे.
तसेच जूनच्या बजेटमध्ये सदोतीस रेल्वे स्टेशनचे सुशोभीकरण होणार असल्याचे देखील सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी यावेळी सांगितले.
जूनच्या बजेटमध्ये आपण घेऊ. आपण पाहत असाल की या संपूर्ण भागामध्ये जवळजवळ रत्नागिरीमध्ये मी मंत्री झाल्यानंतर जवळजवळ या जिल्ह्यामध्ये बाराशे पस्तीस कोटी रुपयाच्या कामांना आपण प्रत्यक्षपणे मंजुरी देऊ शकलो आणि प्रत्यक्षपणे कामांना सुरुवात झाली आणि ही कामं मोठ्या प्रमाणामध्ये सुरू आहेत. आणि त्याचबरोबर या सगळ्या विषयांमध्ये याला जोडून असणारा जो आपण ज्याला सिंधुदुर्ग जिल्हा जिल्हा जो आहे त्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सुद्धा जवळजवळ एकोणीसशे एकवीस कोटी रुपये आणि दोन्ही जिल्हे जर आपण पकडले तर हा पूर्वीचा असणारा एकच जिल्हा होता, त्याचं दोन जिल्ह्यांमध्ये त्यावेळेच्या काळामध्ये विभाजन झालं. त्यामुळे हा पूर्वीचा असणारा एक जिल्हा जर आपण असा त्यावेळच्या काळातला जर पकडला तर जवळजवळ एकतीसशे छप्पन्न कोटी रुपयाच्या कामांना आपण मंजुरी दिली.